कोणतं अक्षर आहे ते? उरे. लिहायचं सर्वांनी. किती वेळा लिहिणार? किती वेळा लिहिणार? 5 टाइम्स लिहा लवकर. चला, हातात धरायचं आहे. उरे काय उसाचा आहे का? बघा बरं जरा कोणता आहे. काय लिहिलंय आता? उरे. हां, झालं का ते लिहून? 5 टाइम्स, 5 वेळा लिहिलं का? बघा बरं सगळ्यांचं लिहून झालं का? आरुषी झालं का? मी परत वाचायला लावणार आहे. हा, ज्यांना आलं नाही तर त्यांना छानपैकी गोड गोड प्रसाद पण देणार आहे. प्रसाद दिलेला चालेल ना? नाही? प्रसाद तुम्हाला खायचा आहे का मग? नको? किती गोड पोर आहे तुम्ही ना. प्रसाद नको म्हणताय ना? हां, ठेवा ते अक्षर. आता पुढचं अक्षर घ्या, पुढचं अक्षर घ्या. साईन फटाफट एकदम. चला बघू कोण वाचतंय आता. काय आहे? वा वा, छान. लिहा बरं. किती वेळा लिहिणार? किती वेळा लिहिणार? 5 वेळा लिहिणार. किती वेळा लिहिणार? लिहा लवकर. चला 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 फास्टमध्ये. बघू कोण विसरले. दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्हाला फराळ जास्त झालाय म्हणून तुम्ही विसरलात हो ना? किती छान सार्थक बाळा, छान अक्षर काढायचं आहे बेटा. बघू कोण छान लिहितंय. झालंय का मग? चे विद्यार्थी खूप सुंदर गटचर्चा करून अक्षरांची, मुळाक्षरांची. मी आज वर्गामध्ये 2 गट केलेले आहेत. काही मुलं मुळाक्षरं काय करतात ते मुळाक्षरांचा सराव करतात ते, आणि काही जे विद्यार्थी पुढे आहेत ते शब्दांचा सराव करतायत. कशांचा शब्द सराव करतात ते? शब्दांचा. हां हां, छान. मग मस्तपैकी त्यांचा ग्रुप स्टडी चालू आहे. बघू, झाले तुमचे शब्द लिहून? झाले का शब्द लिहून? कियारा काय करते? हां, शब्द घ्यायचा आहे. कोणता शब्द वाचते? दाखव मला तो.
दार.
हां, तुमदार.
टुमदार.
वा, व्हेरी गुड. कोणता शब्द आहे तो? कोणता शब्द आहे? तुमदार. हा, तो लिहायचा झाला का? कियारा लिहून झाला का? पास कर ना लवकर. पास करायचा आहे, तो दाखवायचा आहे आणि सगळ्यांनी ॲट ए टाईम एकदाच लिहायचा आहे, म्हणजे लवकर लवकर तुमचे शब्द लिहून होतील. लिहा तो शब्द. असं ते जे पट्टे आहेत ते फेकायचे नाही असे जोरात.
कळलं का? टुमदार शब्द लिहा, ती दाखवते, फटाफट लिहा तुम्ही. तो पास नाही करायचा, तो आता पास करायचा नाही. कियारा, कोणता शब्द लिहिताय तुम्ही? टुमदार. कोणता शब्द लिहिताय? टुमदार. छान. यामध्ये वेगवेगळे शब्द आहेत बघा, इकडे दिसतंय का? वेगवेगळ्या शब्दांच्या पट्ट्या आहेत, शब्दपट्ट्या आहेत. ते तुम्हाला काय करायचं आहे? वाचून लिहायचे आहेत. ठीक आहे. आणि सगळ्यांनी ॲट ए टाईम एकदाच लिहायचं आहे, टाइमपास करायचा नाही. एवढे शब्द लिहून झाले का? एवढे शब्द लिहून झालेले आहेत का हे? हो, छान. फटाफट एकदम, फटाफट एकदम. एक शब्द दोनदा. कोणता आहे तुमचा शब्द आता? वा वा, किती छान गटचर्चा चालू आहे. हुरे, वा वा वा, छान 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 छान, मस्त. सुरुवात कर. हे कोणतं अक्षर आहे सांगा बरं? हे कोणतं अक्षर आहे? कोणतं अक्षर आहे? द किती वेळा लिहायचं आहे? किती वेळा लिहायचं आहे? 5 वेळा. नंतर आपण काना, मात्रा, वेलांटी, उकार सगळं शिकणार आहोत. काना, मात्रा, वेलांटी, उकार, सगळं अनुस्वार शिकणार आहोत. ठीक आहे. कोणतं अक्षर लिहायचं आहे आपल्याला? कोणतं अक्षर लिहायचं आहे? 5 टाइम्स. किती वेळा लिहायचं आहे बघा. ठेव का हे कार्ड मग इथे? ओके. लिहून झालं का 5 वेळा द लिहून झालं का? बघा हे अक्षर आहे, किती वेळा लिहिलं आपण? लिहा लवकर लवकर लिहायचंय. आपण दोन गट केलेले आहे. हा अक्षरांचा गट आहे आणि तिकडे शब्दांचा गट आहे. ठीक आहे. अक्षर आणि शब्द. बघू कोण पुढे जात आहे. दोघांमध्ये काय आहे? स्पर्धा आहे. कोण फटाफट पूर्ण करतंय. तुम्हाला हे सगळे अक्षर पूर्ण करायचे आहेत. तुम्ही बोलू नका. एक मिनिट. झालं का द? ठेवून दिलं. हे कोणतं अक्षर आहे? कोणते अक्षर आहे? ब. कोणतं अक्षर आहे? लिहायचंय ब. लवकर लिहा. ब खाली लिहायचंय. ब असं लिहायचंय. ब इकडे दाखव. हे ब असं लिहायचंय, बघून लिहायचंय आपण. दाखव इकडे वही. सगळं उलट लिहून ठेवलं तू. ब म ग ज. लिहा लवकर. चला. ए तुमचं तुम्ही बोलताय का? कोणतं अक्षर आहे? ब. ठीक आहे, ठेव का मग हे अक्षर ब? कोणता शब्द लिहिला का चोपदार? लवकर लिहायचा आहे. लिहिता येईल का चोपदार? बघा इकडे कोणता शब्द लिहिता येईल?
प्रियंका, स्वरा बंद कर, त्यांना इकडं घेऊन ये.
कोणता अक्षर आहे ते? न रे बाणाचा, न रे, न रे. एकदम हुशार आहे ना तुम्ही? फटाफट लिहायचंय, लवकर लवकर. हा. झालं का हे अक्षर? पुढे पुढचा शब्द कोणता आहे? आईस. झालं का? बघा, हा कोणता शब्द आहे? आईस पैस. कोणता शब्द आहे? पैस. दिसतोय का? दिसतोय का? हा, तू कोणता अक्षर दाखवलं ते साई? झरे, झरे. हा, झालं का लिहून? प्रशिक, प्रशिक बघ इकडे. झालंय का? बरोबर लिहिलं ना? चुकीचं लिहिलं नाही? चुकीचं लिहिलं का फटके? छान छान गोड गोड प्रसाद. हो, बघा इकडे, हा अक्षर लिहिते, हे शब्द लिहिता तुम्ही. हा शब्द लिहिला का? आईस पै झाला का? पुढे पुढे पुढे. आता अनुस्वारचं घेऊया. बघा काय लिहिलं मी. काय आहे? शंख. शवर काय आहे? अनुस्वार आहे. बघा, हा प्रशिक बघून लिहायचंय का? हो, लिहा, बघून लिहा. रोमित, झालं का लिहून? सार्थक, लिहून झालं का तुमचं? कोणतं अक्षर लिहिलंय सार्थक? सार्थक, कोणता शब्द आहे हा?